ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा. गाणे बोलून दाखव काकाला.
ए बाबू गाणे बोल, आ, बोल.
गाणे बोल, असं कर.
दोन बोटा दाखवून आम्ही ब्लॉग स्टार्ट केला स्टार्ट केला नाही आमचा बाबू काय तोंडावर मोठा घालतं काय समज नाही. चला भाई आता निघलो आहे ना, ते दोघांना घेतलं नाही, हिला खाऊ दिसला होता मी भाई पटकन कॅमेरा इग्नोर करून मारलं तिकडे दुसरीकडं. आणि बाबा दुसरीकडे बघतो ते या वहिनी वहिनी ते चाललेली ही गाडी मस्त पार्क केली आम्ही. आणि बाबा चालू डायरेक्ट पुरं पुरं चालू तर बोलू थोबाड दाखवावा, तर थोबाड पण दाखवला माझा ना. माझ्यासोबत होती दुर्वी, दुर्वी काय माझा आज सोडतच नव्हती. नंतर थोडं पुरं ना इथं थोडीशी शायनिंग मारत मारत चाललो ना, शाडा दाखवत होतो म्हणजे आमची सावली. एंटर नाही करत तर ही गर्दी दिसली, बाबा बाबुली गर्दी, बाबा बाबा मी गर्दी बघून तर अरे भिलो होतो. नंतर पायऱ्या उतरवल्या, बोललो जाऊन ते दर्शन तर घ्यायचंच आहे. आणि पायऱ्या नाही उतरत चपली पिपली कारल्या ना भाई समोर थंडावाला दिसला, जाम ताण लागली होती. बोललो तर थंडा भेटल, पण थंडा भेटल बोललो वाट बघते तर नक्की. नंतर यांचा दोघांचे बाबा काय झोंब्या चालल्या होत्या काय माहिती, नुसतं इकडे तिकडे पडलं होतं. अरे बाबा मी पण कॅमेरा मारते तिकडे, बोललो काहीतरी क्लिप भेटल. नंतर बाबा माझ्या हाताने डायरेक्ट थंड्याचा ग्लास आला, चमत्कारच झाला देवाचे देवलान. थंडा बिंडा पिला. नंतर जसं पुरं जाते पुरं जाते तर बाबा ही लाईन काही खपतच नाही, कटाळलो अक्षरशः. एक दीड तास आम्ही ते लाईनीन उभं होतो. नंतर इकडे तिकडे कॅमेरा मारला, बाबा जिथं मारून कॅमेरा तिथं माणसं दिसत होती. नंतर ही परत फिरायला लागलं, हे दोघं काय ऐकतच नाही, जसं गार्डनला आल्यान. बाबा यो तर बघा, यो तर नुसता उड्या मारा होता, खुर्चीनच चालला बघा होता. बाबा बाबा मी बोललो बाबा चल मारते ना आपल्याला इथं. आणि लोकांच्या खुर्च्या याचा हात धरला ना भाई, वरीत काढला बाहेर याला, तरी काय ऐकत नव्हता. नंतर जरासा पुढं गेलो, लाईन बाबा कमी झाली नाही, एकदा हल हारांचा स्टॉल दिसला. तर ती काकी जराशी बघत होती इकडे तिकडं ना, मी पण बघला इकडे तिकडे, तर बघतो ते देऊळ दिसला समोर. बोललो आता बरा वाटतंय, देऊळ जवळ आला आता. म्हणजे जरासं लाईन कमी झाली. माझा थोबाड दाखवलं तर काय नाही बाबा, असाच होता काला काला थोबाड, काय दाखवायचा सातव्याला काय समज नाही. तर मस्त इकडे तिकडे मी व्ह्यू घेत होतो आणि यो बाहेर का हात करते का समज नाही, काहीतरी पाहिजे असं जाऊन दे. सगळी अशी खुश होती की तशी का जेवणाची पंगत वारली आणि जेवण भेटणार आहे समोर. अरे बाबा देवाचे देवला नाला तासभर काय दोन तास तुम्ही वेट करा, यो काय नुसता थोबाड दाखवते का समजत नाही बाबा. एवढा काही गोरा भरले तू. बाय जरा स्माईल दिली होती, केला झूम नाही. नंतर देवलान गेलो, एंट्री मारली तर बेलाचा पाल बिल घेतला हातान मी. नंदीचे पण समोर जाऊन ठेवायचा होता. नंदी समोर जाऊन जरासा बेल बिल ठेवला, पाय बिया परलो जरासा मस्त पैकी. नाही यो बघा काय करतंय, तसा याला खरा नंदी वाटला.
मेरे भोले बाबा माझा भोला भंडारी, मेरे भोला भंडारी, शिव भोला भंडारी, माझा भोला भंडारी, माझा भोला भंडारी, मेरे भोला भंडारी, शिव भोला भंडारी, माझा भोला भंडारी.
आता तुम्ही पण विचारान भरला असाल का यो नक्की करते का हातबीत असं दाखवतोय. पण बाबा हो, इथं कॅमेरा सेट करत होतो, जरा दर्शन घेताना व्हिडिओ दाखवायची होती, पण माझ्या पाठी कोण कॅमेरामॅनच नाही का बाबा, कोण कॅमेरा धरेल ना चांगला अँगलशी माझी शूट घेईल. लय वाईट परिस्थिती झालेली रे. तर मी काय नाही बाबा मागं पुढं बघला, ठेवला कॅमेरानं, चाललो डायरेक्ट. आलो होतो तर परत मागं फिरलो. मागं फिरायचा कारण एकच होता का मस्त लुक केला होता या बाबूनी शंकराचा. पण बोललो आता जरासं झूम करतोय, मस्त शूट बीट घेतोय. बाबूला तसा समजला का बाबा मी आता शूट घेतोय, डायरेक्ट बाबू फरार, डायरेक्ट कोपऱ्यान गेला तिकडं.
झाला, आता डायरेक्ट आपण जाऊ घरी. छोटासा mini vlog होता आणि त्या मिनी ब्लॉगमध्ये जे काही दाखवता आलं ते दाखवलं. काय बाबा, सबस्क्राईब करा बोल.
सब्सक्राइब करिए चैनल को.
येस. कुठे राहतो, किधर रहता है?
मैं मैं और वन डबल जीरो फोर में रहता हूँ.
चल, मिलेंगे वापस. सो गाईज, जस्ट ब्लॉग असं शूट करत होतो, भाई आपल्या समोर आला, त्याने जरासं विचारपूस केली तुमच्या चॅनलची नाव घेऊ, भारी वाटतंय. चल बाबा, जातो.
आता या काकांच्या चेहऱ्यावर खुशी आहे, त्याचं कारण लय वेगळं आहे भाई. काका किती दिवस बोलत होतं मला काय तू ब्लॉगमध्ये घे नाही काय नाही बाबा, चमत्कार घडला ना, काका डायरेक्ट कॅमेरा समोर झालं. ही पक्की खुश झाली ती पप्पाला कॅमेऱ्यात घेतलं म्हणून. काय नाही बाबा.
घरी जाऊ आपण आता ना. आता हा mini vlog इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.